गुड मॉर्निंग मित्रांनो, चला आता आम्ही चाललो धनसळला. सर्वजण आहे बघा, सगळे बसले मागे.
गाणे बंद केले का?
हा, गाणे नाही लावायचे आता भैया, गाणे नको लावायचे भैया.
नाही, ते
गाणे नाही लावायचे आता ते गाणे कोण नाही लावायचे, नाही लावायचे गाणे.
गाणे लावायचे.
आम्ही आता धनसळसाठी निघालो, धनसळला खंडोबाच्या दर्शनाला.
चला चला. परी, तू रडली कोण तिथं?
आलोक भैयानं तिला नमस्कार करायला टाकला होता, त्याच्यामुळे ते रडायली होती, तिला नाराज वाटलं.
रडली. आलोकला मग आता देवी श्राप देते. काय आणलं होते भाऊ ते? अरे वा, चला चला. बापरे, आम्ही टकल्याला घेतलंच नाही भाई व्हिडिओ मध्ये.
Few minutes later.
आलो, रस प्यायला या म्हणलं मा. आलो. आलो.
मला घातले पण चिडवायची.
रस प्यायला या म्हणलं मा. परी, म्हण बरं एकदा.
इकडे पाहा ना, मामाकडे पाहा ना.
परी.
मामाकडे पाहा.
तुम्हाला टाकल्या.
मामा.
आलो, रस प्यायला या म्हणलं माय. रस प्यायला या म्हणलं माय.
रस प्यायला ये म्हणलं माय, रस प्यायला ये म्हणलं माय.
तू एकच ग्लास घेतला फक्त. त्यात मीठ टाका, मीठ टाका, मसाला घाला, मीठ टाका.
रस प्यायला ये म्हणलं माय, रस प्यायला ये म्हणलं माय.
दोन ग्लासमध्ये पोट भरलं माझं.
रस प्यायला ये म्हणलं माय, रस प्यायला ये म्हण.
चला मित्रांनो, आपण जाऊ आता डायरेक्ट धनसळला. रस पिला की नाही?
रस प्यायला म्हणलो.
2 hours later.
ए, धनसळला भाई. परी, हे कोणतं मंदिर आहे? खंडोबाचं मंदिर आहे. कायचं परी? काय म्हटले? बकली.
आरती चालू झालेली आहे.
काढ मोबाईल. तुझ्या घरी घेऊन जा. तुझ्या घरी येतो मी.
टकल्या, बस बस बस. आईस गोल्ला.
आईस गोल्ला.
गोल बस. मग खावता आपण. जेवण झालं खावता. ए, राहू दे ते, जेवायचं आपल्याला, जेवायचं, थांब.
आपलं जेवायचं परी.
धिंगाणा करू नको परी, शांत बस हा.
फेवरेट भाजी खायची परी.
ए वाजवायला का दिमाग खराब काय पोरं आहे, लहान लेकरं आहे. <laughs> मनवर जाय बरं ठीक आहे, बाहेर जा ममल मंदिरा. ए थांब रे अजून.
Few minutes later.
अरे सगळं जेवण झालं, खाणं झालं, हागणं झालं. चला आता परी कसं वाटते आता?
अरे.
हा बाबा रे, बाबा रे.
माझे बाबा रे.
आता आपण आता कुठं जाऊ आता? हर्षीला का मम्मी? हर्षी की आपले पहिले देवीला जायचं पहिले.
देवी आधी मग आरती.
चलो देवीला जाऊ पहिले आता. जय ए देवी. कोणती देवी? जगदंबा देवी का? पुरुषांची रांग इकून आहे आलो भाई, इकून आहे.
इकडे सांगते सेलूची जगदंबा देवी.
आह.
सेलूची जगदंबा देवीला आम्ही आता दर्शनाला आलो. धनसळून सेलूच्या जगदंबा देवीला परी आम्ही दर्शनाला आलो. परी बी आली.
काय रे?
आजू आला.
काहीच नाही.
ते परी आहे बाळाला घेऊन आली.
चलो मस्त बाहेर टाइमपास करे बघ. देखो फोन आया, देखो फोन है. उठा ना भाई, किसी को पैसे लेके तूने उधार, फोन क्यों नहीं उठा रहा? बोल. वाह वाह वाह, चुप.
तिचं दर्शन होऊन परी रांगेत उभी राहून प्रसाद वाटप करीत आहे.
बरं.
परी तिथे शांत उभी आहे.
छोटीशी स्माइल भी दिलेली आहे.
असं करा, असं करा.
ओके ओके, मस्त मस्त, छान.
तालिया.
टालिया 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 टालिया. आपल्या शांत बस रे आता बाय.
तसेच पाय पडाले, पाय पडत आले.
चला चला, आता जायचं आपल्याला घरी सरळ. आदूबाई.
घसरगुंडी ए, लागली नाही.
दर्शन झालं का दर्शन?
डिक्की लागली नाही.
डिक्की लावला एकदा बरोबर. चला आता भाई सगळे झाले आपले देव बिव, आता डायरेक्ट जायचं, डायरेक्ट घरी जातो. उन्हानं कंटाळलो भाई, लई कंटाळलो उन्हानं. हो मम्मी, ऊन किती आहे हो मम्मी?
बरं झालं तू घसरगुंडी खेळली नाही, नाही तर तुझं काही पण भाजत होत.
हो, सगळंच भाजलं असतं मग. घसरगुंडी खेळायची म्हणजे परी घसरगुंडी खेळता का? हा.
गरम आहे ना रे? गरम आहे ना रे मामा?
घसरगुंडी खेळता का?
मामा, गरम आहे ना रे म्हणा मामा.
चला मित्रांनो, डायरेक्ट डायरेक्ट जाऊ घरी.
मस्तीने गाणी वाजवत जा.
हो भाई, गाणे लाव भाई तो मस्त आता. चलो उतरो भैया, घर पे आ गए अपना. हाँ.
2 hours later.
इधर आना. इकडे ना यार. काऊन? अपन बातचीत करेंगे ना भाई, आना इधर आना ब्रो. ए आदू ब्रो, ब्रो, ए आदू, ये नाही इकडे आ.
इकडे ना यार.
नाही तर दोन टाइम चालू केला असेल.
तुला ऐकू येत नाही का तुला मी काय म्हणतो ते?
XYZ.
बहिरा आहे का तू बहिरा मग?
अरे काय सांगता तिकडं करायला असं थायरॉइड मध्ये करायचं सांगू.
कट्टे बाय कट्टे. हा.
आता खाणं करायला असेल शंभर टक्के.
मग इकडे चल. इकडे ये मग, चल, कट्टे पकडतो मी.
बरोबर चालते, दवाखाना कर करा. जाणं पहिले.
कैसे आया भाई तू, अब कैसे आया? येत काऊन नाही म्हटलं पहिले मग? हं?
कॉलेज महत्वाचं आहे की तिथं हे
आपण सांग बरं, आता कुठं चाललो अबे?
आपण का जेवायला.
जेवायला रे, जेवायला.
जिंदगीत प्रवास.
जेवायला हो.
हे कर.
अरे.
बाई, अरे पांडुरंग बाईच्या घरी आम्ही जेवायला चाललो आज. आम्हाला जेवायला आहे मित्रांनो तिकडे, हो की नाही? मला जेवायला बरं, मी आहे नवरदेव, मला जेवायला, यांना कोणाला जेवायला नाही. तुम्ही कोण आहे? तुम्हाला थोडी जेवायला आहे. मम्मी, तुम्हाला जेवायला नाही, तुम्ही कशा आले मम्मी? नवरदेव मी आहो नवरदेव.
हो तर मग आई बाबा नसते का?
मग हिला कसं काय?
त्या मामा नाही का माझा नाही का?
ठीक आहे, तू साहजिक आहे, याला कसं काय?
हा, मामा पण मामा.
याला कसं काय?
ती लांडगाव आहे, हे लांडगाव आहे.
याला बी जेवायला आहे का? मला वाटलं फक्त
घरी जेवायला चला, मी घरी जेवतो.
याला चटणी भाकर करून खाते ना ते घरच्या घरी.
तुला तेच म्हणालो, आपण दोघं घरी का, मी तर घरी थांबणार.
ए, हिला कसं काय जेवायला? <laughs> तू कसं काय जेवायला? हा, तुम्हाला कोण बोललं?
तिच्या आजीच्या घरी जेवायला माहिती नाही?
याला बी नाही बोललं, तुम्हाला कोणालाच नाही बोललं, फक्त मला जेवायला बोललं आता, माहिती आहे का?
माझ्या आजीच्या घरी चालून जेवायला.
मी तर माझ्या बायकोच्या घरी चाललो.
काय म्हटलं तू?
नाही, मी काय म्हटलं, XYZ.
ते म्हटलं होतं की मी तर माझ्या बायकोच्या घरी. युट्यूबवर रेकॉर्ड केलं का नाही?
हाँ, रेकॉर्ड केलं भाई, रेकॉर्ड करता भाई, मैं सब रेकॉर्ड करता भाई.
Few minutes later.
एक हेअरस्टाईल तर भारी केली भाई, कोरियन सारखी तुझ्या.
घ्या ना.
घ्या ना.
भांग काढायचं राहिला ना.
अरे भाई, हेअरस्टाईल पाहते भाई, कोरियन सारखी केली भाई, खतरनाक. चाय तर भाई गोड झाला तर एक एक्स्ट्रा कप आणून ठेवण्यासाठी.
मोठे पप्पा चहा, मोठे पप्पा चहा.
आता हालत हालत जाते का? आता हालत हालत जाय. आता मस्त चहा भाई, मस्त केलं आलो भाई ना. एक के पॉप आमचा के पॉप. काय म्हटलं बाबा?
काय आहे ते तेच बसला बरोबर, तू काय सांगायचं तुला?
हां, पण 350 म्हणले ना तू?
हा.
हां, ऐकू आलं ना मला.
ते स्पिनर काय ती स्पिनर.
ते कशाला ते पन्न्यामध्ये? ते राहू दे ना, ते कामाचं काय, जाऊ दे ना, तू पन्न्या आणतो दुसरं.
ए पन्न्या राहते त्या लग्नात पाहत ना का आपण गेले की
अबे, ते काय म्हणते ते? मम्मी म्हणते थिनर म्हणते, थिनर.
हे झाड पाहिजे, नाही का, झाड पाहिजे.
तर पन्न्याचा विषय चालू होता की नाही सांगायचं ना. मग पन्न्या सांग ना तू मग. मग आता पाय, एवढं बोललं सगळं वाया गेली काय?
लिहिलं का? लिहायचं काम नाही, लिहिलं काम नाही त्या चिठ्ठीत.
पण दुकान भेटते का?
नाही, त्याच्यात तिथं कुठं पन्न्या भेटते हो?
त्या दुकान भेटते का? काय तिथं म्हणता?
थिनर म्हणायचं होतं.
थिनर जाऊ दे ना मम्मी, मी काय म्हणतो.
दोन्ही कॅटलॉग सगळं संपून टाकलं. माहित आहे? त्या कामात.
अहो, ते जाम नाही झालं का, ब्लॉक झालं ना, त्यासाठी केलं.
दोन्ही फेकून दिले का म्हणजे? एकटं टाकायचं का?
नाही. हां, सांग चल.
ते कोणा
चॉईस सांग चांगली कोणाची आहे, माझी आहे की मम्मीची चॉईस चांगली आहे?
काय?
चॉईस चांगली माझी आहे, माझी की तुझी आहे? की माझ्या मम्मीची आहे की माझी मम्मी, सॉरी, माझी आहे की माझ्या मम्मीची आहे चॉईस?
मम्मीची. तुझ्या मम्मीची म्हणणार आहे.
खोटारड्या, तू मला टोपी माग आता, टोपी माग, ठीक आहे, माग टोपी.
माझी टोपी आहे पण.
अबे तू मग तुला मी खरं, मला खरं खरं सांग मग. मी सांग मला, हो, तो टोपी देतो मी, ठीक आहे, मला एक उत्तर दे. हां, चल.
बरं मामा, तुमचीच आहे मामा, जाऊ दे.
चॉईस सांग चांगली कोणाची आहे, माझी आहे की माझ्या मम्मीची चॉईस चांगली आहे?
दोघांची आहे.
<laughs> विचार करून सांग भाई, टोपी देत नाही मी.
दोघांची.
तुला मी म्हणल्या म्हणल्या काल बूट आणला भाई.
मोठ्या याची आहे ना, तुमची बी.
घे. चल आता खरं सांग, चल.
दोघांची. हा, दोघांची.
मी एक बूट वापस करतो मग ते.
पाहू ना, बूट दाखव बरं.
दाखव राहिला बूट दाखव कालचा, दाखव, दोन्ही पण दाखव पटकन घे फास्ट. हे देख मम्मी, नाही, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव ना मॅड.
हा, किती छान बूट आणला, वाव.
हे बघ, ही चॉईस माझी आहे ब्रो.
हे चॉईस मामाची नाही.
ये इसको भागने के वास्ते लाया सुबह सुबह.
अरे बापा रे.
मग काय?
मंदिराकडे.
याला म्हणलं तू आज सकाळी जर नाही गेला पळाला तर वापस करतो ना, सकाळी लगेच घालून पळालाय.
हे बी आणलं का?
हे आणली तिलासाठी, शादी के वास्ते लाया.
बापा रे, काढून फेकू नको. ते कोण जोर किती आला बूट?
नाही काढायचे.
त्याच्या खाली सॉक्स काढून नाही आणले?
सॉक्स काऊन नाही आणले अजून?
तूच नाही आणले.
अबे माझं चष्मा लागला का पॉईंट तुला? तुला पण लागला की असंच घातला तुम्ही असं टाइमपास? घाला घाला चष्मा घाला, रात्री तुम्हाला दिसणार नाही कुठे असा इकडं तिकडं भटकसान.
नाही, आम्ही मोठे मोठे लावून हिंडतो म्हणून.
अरे बापरे, ते पॉईंट्स आहे का ते? ते गॉगल आहे ते, तुम्ही तुमचं स्पेक्स आहे.
हॅलो. बाबा.
बापरे, एक नंबर दिसायला पाहिजे तुला. टकल्या, तुझा चष्मा कुठे आहे?
माझा चष्माच नाही.
नाही आहे? अरे यार, शिट.
पप्पानं आणलाच नाही. पप्पा आले की घेतो मी तुला.
पप्पा काहीच घेत नाही तुला, मीच सगळं घेतो माहिती आहे का? पप्पा काहीच घेत नाही तुझ्याला.
मग तर मला सॉक्स आणि हे आणा.
टकल्या.
घे. घे रे बाबा, घेतलं बोला पाहिजे, घे.
चल म्हणा म्हणते, सॉक्स आणून दे म्हणते, सॉक्स आण म्हणते.
सॉक्स आणि चष्मा.
सॉक्स आणि चष्मा घ्यायचा का?
हा.
कधी, आत्ता का?
आता कशाला, उद्या तर मग.
आत्ता कशा, कुठे चालला मग? इकडे टाकलाय तू समोर ये, माझ्या समोर येऊन बोल बोल ना.
तुला काय काय सांग, सांग.
इकडे, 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 इकडे. इथं लाईट खाली आहे, तू दिसत नाही इकडे.
ते चष्मा, चष्मा. ते मुळे काढलं तर काढलं.
इकडे नाही यार, इथं या ना यार तू.
तू नवा चष्मा घेतला ना?
मी तीन चष्मे घेतले, तीन. 100-100 रुपयाला तीन चष्मे घेतले.
असं का?
तुला एक पण भेटणार नाही.
तुझा जुनावाला माझा.
नाही.
तुझा जुना माझाच जुना.
जाय बाई तिकडे. मित्रांनो, चलो रे चलो. पिंक पिंक, हे देखो, हे बी पिंक. अजून
ब्लॅक, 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 ब्लॅक,
हे ग्रीन, ग्रीन, ग्रीन. चलो, आपण आता जाऊ तर बाई डायरेक्ट जेवायला. आपण आपला आमचा ॲटोच नाही आला अजून. आम्ही ॲटोची वाट बघायला, कुठे गेला की.
ए ऑटो, पटकन ये रे. आवाज देतो.
पाय पाय येणार आहे ना ब्रो?
ए ऑटो आलो.
आजू येते पाय पाय.
सगळ्या बाबाला देऊ.
ओके. याला मगाच म्हणलं, याला म्हणलं होतं, जाय म्हणलं होतं बाई गाडीवरती. हां, चला चला, लवकर चला. ते येतो म्हणे गाडी घेऊन, आपण तो पण जाऊ हळूहळू पायी पायी. चला चलो, let's go guys.
पैदलमध्ये पण तेवढी मजा येते.
<laughs> आता मजाच करत जावं लागते आपल्याला, दुसरा ऑप्शनच नाही ना. हा.
चला, बुटं तर घालायचीच राहिली.
नाही, राहू दे, चप्पलच घाल. चला मम्मी.
घातली तरी बी निघू बी नाही शकत ना, भागू दे.
ए थांब रे बाबा, चप्पल तुटून जायचं, चांगला चाल माणसाने. चप्पल तुटली तर मग पुन्हा मग. चला मित्रांनो, भाई आमचा ॲटो, आम्ही वाट बघायलो भाई, ॲटो का आला नाही आमचा. आम्ही सगळे निघलो, पता पायी पायी निघलो, हो की नाही? <laughs> महादूला माफ करा म्हणते बा. डायरेक्ट जाऊ तर डायरेक्ट घरी त्यांच्या. चलो.
नाही किया.
हे बघा, हे दोघी चालल्या मस्त. इथं म्हणलं तर मी जा म्हणलं ॲटोवरती, तू ऐकत नाही. त्या, सॉरी, गाडीवरती, सॉरी. त्या टकल्याला बी म्हणलं जाय म्हणलं, ते आहे ते बी ऐकत नाही.
अनुलाही म्हणलं मी.
अनुला म्हणलं, हो, अनु तुला बी म्हणलं होतं की नाही?
अरे हिला मावशी हिला मावशी सोबत जायचं होतं, पण मावशी चालली.
तुला म्हणलं होतं की नाही? चला आता पायी पायी चला, चला का.
हमारी तो किस्मत बन गई है.
गाडी आली रे वा, ऑटो आला, आला रे. चला बसा बसा, देव पावला भाई आपल्याला.
यो पावला.
आदू तू, आदू तू मागे बस ना. चला चला चला. परे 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 परे.
गजब बेइज्जती है.
ए, तू उभा राहिला आता आलो भाई, ठीक आहे. इकडून ए आदू, हा? ए आदू, तू इकडून उभा राहायचं, चला आलो. अहो, राह ना मग. ए, तू इकडून व्हिडिओ काढ मम्मी, तू इकडून. आणि तू इकडून थांब रे उभा.
अरे यश.
उभं राहायला ते खरंच. असं हात कर, असं हात कर.
कशाला?
असे असं थांबावं लागते माहिती आहे का असं? हा, अबे ते प्रथा असते. हा, असं आता इथं माझं जेवण वाजता थांब, ठीक आहे तू?
ओ भाई, हमारा भाई बैठ गया है. ए, इकडे इकडे बा ना.
पैसे लागत नाही. अरे ओवाने असते ना.
लाजत आहे ना.
तू घरी गेलता का ते यश भाई? घरी जाऊन आला तू? खुशी कुठे गेली? खुशी दिसली हो यश नाही होई ना आपली आपली.
नाही, साक्षी तिकडे आहे.
हो, चालू आहे, चालू.
ए परी, इकडे बघ परी.
पहिला मामी ते पण सगळ्यांना ये म्हणे एक दिवस जेवायला.
आपण काय पाहिलं कोणी?
आम्ही आमच्या नाही म्हणा, आमचं
नाही, मग तितक्या लांब जायला पडते. गावात राहते ना आपले.
हो, नाही, थांबा.
नाही, नंतर जेवण झाल्यानंतर.
बरं.
पाहा ना. नाही, जेवण झाल्यानंतर.
झालं बाई मित्रांनो, जेवण झालं. एक नंबर जेवण झालं बाई आमचं. हो रे आलो भाई, खाना कैसा होता? अरे तू कब आ रहा उधर शादी को? 2-3 दिन अगोदर का? 15 ए, मीरा ताई, इसको भेज दे हमारे उधर 15 तारीख को उधर हमारे घर पे.
पण जास्त धिंगाणा नका करू.
धिंगाणा कोण? आम्ही काय पागल आहोत काय? धिंगाणा धिंगाणा.
कामाला.
दुसरं काहीच नाही.
आम्ही ते काय धिंगाणा तरी करणार आहोत एक. अरे ये दादा, लाईट राहील ना. चला. अरे मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो पाहिजे जस्ट घरी. मी, बाबा आणि आलोक पोहोचलो. आता मस्त जेवण एक नंबर झालं, हो की नाही बाबा जेवण?
हो.
हम्म? जेवण.
पांडुरंग भाऊजीच्या इकडं वलवताचा प्रोग्राम होता.
आता वलवत काय केलं म्हणा, केळवण.
केळवण जेवण होतं.
आता आता आमचं जेवण झालं, आता चालू भाई नवरदेवाचं, हो की नाही बाबा?
पांडुरंग काळवंडे इकडे छान झालं.
चल आलोक. ए ब्रो, तुम्ही उपर कैसे? आता आम्ही चाललो भाई आणायला किराणा आपल्या घरचा. मी आणि आलोक चाललो. ए, आता आपली चिठ्ठी काढ भाई.
आम्ही जेवायला.
अरे आलो आम्ही, म्हणजे आम्ही आज तुम्ही जेव्हा आता आले, आम्ही ते डबा आणला, साखर बी आणली माहिती आहे का जाऊन?
सामान द्या ना बापू.
नाही, फक्त डबा साखर आणली. देखो रे भाई, सो गए रे, सो गए रे, सो गए रे. ए ढिमो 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 ढिमो.
हा, झोपू दिला.
सॉरी काय भाई. ए, सकाळी आपल्याला जायचं ना अभिषेकाला?
हो.
परी, तुला काय झालं? Yes bro. राहू दे मग, मी आलो जातो सकाळी, जाऊ दे.
नाही, पाच.
नाही, नको, तू नको. ए, बोलता काय म्हणते तू?
साडेपाच सहाला येतो मध्ये रे.
नाही, तू नको राहू दे, मी आलो का जातो.
मला यायचं म्हणजे.
नाही हो, अभिषेक काय उद्या? नाही, मी जातो.
शिकायला सकाळी कोण तुम्ही दोन गाडी मी आठ.
बरं. ए परी, व्हिडिओ लाईक करा म्हणा, व्हिडिओला लाईक करा म्हणा.
हा, लाईक करा आणि शेअर्स करा.
शेअर करा. सबस्क्राईब करा.
आमच्या परीच्या व्हिडिओला.
म्हण ना परी, म्हण ना, म्हण तू, म्हण सबस्क्राईब करा म्हणा.
लाईक करा असं म्हण.
जाऊ दे, जाऊ जाऊ दे, जाऊ दे. मित्रांनो, आपला ब्लॉग संपून टाकूया आणि भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. ठीक आहे, जय महाराष्ट्र.